नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या कित्येक वर्षापासून चर्चेत असलेलं अमरावती विमानतळ लवकर सुरू होत आहे महिनाभरात. अमरावती विमानतळाचं काम जवळपास पूर्ण झालं आहे. म्हणजे एअर ट्रॅफिक कंट्रोल, टर्मिनल इमारत, धावपट्टी सर्व झालं आहे. आता DGCA कडे परवानगी मागितली आहे, कारण जवळपास साऱ्या चाचण्या पूर्ण झाल्या आहेत. म्हणजे मुंबईसाठी अमरावती विमानतळावरून उड्डाण करता येईल अशा चाचण्या झाल्या आहेत सर्व. त्यामुळे DGCA कडे परवानगीसाठी अर्ज केला आहे. त्या परवानगी आल्या की अमरावती विमानतळावरून नियमित उड्डाणं सुरू होतील. म्हणजे ही एक मोठी डेव्हलपमेंट आहे. म्हणजे अमरावती का मागे पडलं किंवा विदर्भ का पुढे गेला नाही, याचं कारण आपल्या विदर्भात एकच विमानतळ होतं, ते म्हणजे नागपूरचं. म्हणजे मुंबई गाठायची झाली किंवा तिकडे रायपूरला जायचं झालं तर नागपूर विमानतळ एकच साधन होतं. आता गोंदियाला झालं आहे, पण तिकडे म्हणजे नागपूर आणि गोंदिया हे दोनच होतं. अमरावती हे ऐतिहासिक शहर आहे. कापूस आणि बाकी एकेकाळी अमरावतीचं मोठं महत्व होतं, ऐतिहासिक शहर आहे. परंतु विमानतळ नाही. आणि दुसरं म्हणजे रेल्वे मार्गावर अमरावती नाही. तुम्हाला अमरावतीला जायचं असेल तर बडनेराला उतरावं लागतं, बडनेरावरून अमरावतीला जावं लागतं किंवा नागपूरला यावं लागतं, नागपूरहून अमरावतीला जावं लागतं. हे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम असल्यामुळे मोठमोठे उद्योगपती, मोठमोठ्या कंपन्या या सर्वांचं अमरावतीकडे दुर्लक्ष झालं. अमरावतीमध्ये प्रचंड पोटेन्शियल आहे. आत्ता देवेंद्र फडणवीस 10 वर्षापूर्वी मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी तिथे कॉटन हब अमरावतीला दिला आहे.
म्हणजे विकासाचे प्रयत्न सुरू आहेत, परंतु प्रॅक्टिकल प्रॉब्लेम हा म्हणजे दळणवळणाचा आहे की विमानतळ. हल्ली हल्ली रेल्वेचा प्रवास, रेल्वे गाड्याही फुल आहेत. रेल्वेचं तिकीट मिळणं म्हणजे अवघड का. त्यामुळे अमरावती वाढली नाही किंवा अमरावती उद्योग, मोठमोठे उद्योग आले नाही, याचं कारण हेही एक आहे की विमानतळ नाही. मोठ्या मोठ्या उद्योगपतींना विमानं लागतात आणि याकडे सर्वांचं म्हणजे आपल्या राजकारण्यांचं मोठं दुर्लक्ष आलं. आता जो मोठा बॅकलॉग तयार झाला आहे त्याचं कारण हे एक आहे की उद्योगपती इकडे येतील कसे, म्हणजे विमानच नाही तर. आता हे अमरावती विमानतळ सुरू होईल तेव्हा मोठमोठ्या कंपन्या म्हणजे विमान कंपन्या इथून विमानं उडवतील आपले. आता जे सध्या जी तयारी झालेली आहे अमरावती विमानतळाची, ते विमानतळ MADCने म्हणजे महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीने विकसित केलं आहे. इथून साधारणतः 72 सीटर, 72 आसनी विमानाचं उड्डाण शक्य होऊ शकेल अशी व्यवस्था आहे. आणि तेवढे प्रवासी अमरावती म्हणजे अमरावतीच्या आजूबाजू अमरावती डिव्हिजनचे आरामात त्यांना मिळू शकतात. त्यामुळे एक म्हणजे हे विकास विकास जे म्हणतो आपण, विदर्भाचा विकास, त्याचं कारण हे एक होतं. अमरावतीहून लोक जर निघतील कसे आणि अमरावतीला बाहेरचे उद्योगपती येतील कसे, ही मोठी सोय आहे. आता विमानतळ झाल्याने तर विमानांची ये जा सुरू होईल, त्यामुळे होणार आहे. अमरावतीचं विमानतळ हे नागपूर हे अमरावतीजवळ बेलोरा इथे होत आहे, बेलोरा विमानतळ. त्यामुळे एक विकासाचा एक मोठा पर्व सुरू होत आहे, त्याचं स्वागत करूया आपण. नमस्कार.